आपला नाद करायचा नाही. एक तर आपण कुणाच्या नादी लागत नाही, पण कुणी नाद केला तर त्याला.
काही व्यक्ती फक्त नेते नसतात, त्या काळाचं प्रतिनिधित्व करतात. ज्यांचं नाव घेतलं की महाराष्ट्राचं राजकारण थांबतं, चर्चा सुरू होते आणि निर्णय बदलतात. AjitPawar एक असं नाव जे समर्थकांसाठी ताकद आहे आणि विरोधकांसाठी आव्हान आहे. बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी बारामतीच्या मातीत अजित अनंतराव पवार यांचा जन्म झाला. शिक्षण त्यांनी बारामती परिसरातच पूर्ण केलं. शहराची झगमग नव्हे, तर गावाची माती त्यांच्या विचारात खोलवर भिनलेली होती. हीच माती पुढे त्यांच्या राजकारणाचा पाया ठरली. लग्न व कुटुंब. अजित पवार यांचा विवाह सुनेत्रा पवार यांच्याशी झाला. राजकारणाच्या गदारोळात कुटुंब कायम शांत आणि संयमी राहिलं. पार्थ आणि जय पवार ही त्यांची पुढची पिढी. नाव मोठं असलं तरी जबाबदारी त्याहून मोठी, हे कुटुंबाला नेहमीच माहीत होतं. राजकारणात एंट्री. राजकारण त्यांना वारशाने मिळालं, पण यश कोणालाही मोफत मिळत नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवार पहिल्यांदा आमदार झाले. त्या दिवसापासून बारामती फक्त मतदारसंघ राहिला नाही, तो त्यांच्या राजकारणाची ओळख बनला. मंत्रिपद. मंत्री म्हणून काम करताना अजित पवार थेट आणि कठोर निर्णयासाठी ओळखले गेले. फाईल थांबत नव्हत्या, काम लांबत नव्हतं आणि निर्णय पळवाट शोधत नव्हते. प्रशासनाला त्यांची कामाची पद्धत भीतीदायक वाटत होती, पण परिणाम स्पष्ट दिसत होते. उपमुख्यमंत्रीपद. अजित पवार सहा वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. अर्थसंकल्प असो की जलसंपदा विभाग, त्यांची पकड संपूर्ण व्यवस्थेवर होती. वेगवान निर्णय, कडक शिस्त आणि सत्ता हाताळण्याची कला हे त्यांचं वैशिष्ट्य ठरलं. महाराष्ट्राचे लाडके नेते. ग्रामीण महाराष्ट्रात अजित पवार फक्त नेता नव्हते, ते होते दादा. थेट बोलणारे, लोकात मिसळणारे आणि गरज पडली तर कठोर होणारे. लोक त्यांच्यावर प्रेमही करत होते आणि विश्वासही ठेवत होते. भ्रष्टाचाराचे आरोप. सत्तेबरोबर वाद येतातच. अजित पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, चौकशा झाल्या, राजकीय टीका तीव्र झाली.
मात्र आरोपांच्या वादळातही त्यांची राजकीय पकड कधीच पूर्णपणे कमकुवत झाली नाही. पक्षात फूट. दोन हजार तेवीस साल आणि महाराष्ट्राचं राजकारण हादरलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी फूट पडली. अजित पवारांनी वेगळा मार्ग निवडला. काहींसाठी तो विश्वासघात होता, काहींसाठी तो राजकारणातील सर्वात मोठा मास्टरस्ट्रोक होता. राजकारणात अनेक नेते आले गेले, पण अजित पवार यांनी आपल्या वेगळ्या शैलीने एक ठसठशीत छाप सोडली. त्यांच्या बोलण्यात कधी गमतीशीर टोले असायचे, कधी थेट वास्तव. पण ते नेहमी मनापासून असायचे. कामाच्या बाबतीत त्यांनी कधी तडजोड केली नाही. पण मोठं असो वा निर्णय कठीण, प्रामाणिकपणा आणि जबाबदारी त्यांना कायम अग्रक्रम दिला. हसत हसत एखादा कठोर संदेश देणं आणि कृतीतून त्याची अंमलबजावणी करणं, हीच त्यांची खरी ओळख होती. आज त्यांच्या राजकीय प्रवासाकडे पाहताना असं वाटतं की शब्दापेक्षा काम मोठं असतं आणि सत्तेपेक्षा प्रामाणिकपणा. ही शिकवण त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात कायमची रुजवली. सत्ता, संघर्ष, वाद आणि निर्णय. AjitPawar हा फक्त नेता नव्हता, तो एक पूर्ण राजकीय अध्याय होता. मतं वेगळी असू शकतात, मतभेदही असू शकतात, पण त्यांच्या प्रभावाला नाकारता येणार नाही. हा होता महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अत्यंत प्रभावी प्रवास.
काळाच्या नियतीच्या पुढे बोलवणं आल्यानंतर प्रत्येकाला जायचंय.
घरची पोरं होता मी, मला आमदार केलं जातं त्यांनी, विधान परिषदेचा आमदार केलं. आता संपला.
आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप दिल्यानंतर पवार कुटुंबीय.
असेच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.